Bharatiya Janata party मध्ये अगदी थाटात घर वापसी झालेले विशाल परब आपल्या सोबतीने आहेत. विशालजी, खरं तर Kokanshahiच्या या मंचावरती मी आपलं स्वागत करतो. पुन्हा एकदा विशाल परब नावाचं वादळ या sindhudurgच्या राजकारणामध्ये घोंगावताना दिसणार आहे. भारतीय जनता पार्टीच पुन्हा का?
भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे. देशात म्हणा, जगात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा किंवा कोकणात म्हणा, सगळीकडे भारतीय जनता पक्षाचं वलय आहे आणि नंबर 1ला पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाची जी मुद्दे आहेत पहिल्या दिवसापासून आजपर्यंत की प्रत्येक व्यक्तीला सामावून घेतलं जातं, त्यापैकी मी एक व्यक्ती आहे. आज भारतीय जनता पक्षाने आणि सर्व माझ्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, माझा आज मी त्या घरामध्येच होतो, आजही त्या घरात आहे आणि पुढे सुद्धा त्याच घरामध्ये असणार आहे. तर भारतीय जनता पक्षावरती आपलं एक आगळं वेगळं प्रेम आहे.
खरं तर साहेब, तुमचा एकूणच हा कोकणचा दौरा सुरू झाला, घर वापसी झाल्यानंतर ठिकठिकाणी जल्लोषी स्वागत केलं जात आहे. लोकांचं हे पुन्हा एकदा मिळत असलेलं प्रेम पाहून नेमकं तुम्हाला काय वाटतंय?
<clears throat> बघा, मी गेले अनेक वर्ष राजकारणामध्ये आहे आणि लोक प्रेम करतायत आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आपणाला एक चांगला सपोर्ट म्हणा किंवा एक चांगला लोकांचा आशीर्वाद आहे. वरिष्ठ नेत्यांचं एक टोटली भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं जे ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता प्रयत्न करेल.
साहेब, खरं तर संघटन वाढीसाठी विशाल परब नेमकं आता घर वापसी झाल्यानंतर काय करणार आहेत ते मला जाणून घ्यायचंय, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा अगदी काही महिन्यांच्या अंतरावरती आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीसाठी विशाल परब हे कशा पद्धतीने एकूणच काम करणार आहेत, संघटन वाढवणार आहेत ते सांगा.
भारतीय जनता पक्षामध्ये तळागाळातनं गावापासून ते पार्लमेंटपर्यंत कसं भारतीय जनता पक्षाचा झेंडा एक नंबरवर राहील याचा प्रयत्न मी, माझे सर्व कार्यकर्ते हे 100% आजपासनं खूप जोमाने कार्य करणार. आणि आता माझं स्वतःचं काही इलेक्शन नाही आहे, हे मी सर्वसामान्य जनतेसाठी काहीतरी चांगलं करावं एवढाच आपला हेतू आहे, याच्या पलीकडे काही नाही.
खरं तर विशालजी, एक मुद्दा म्हणून राजकीय प्रश्न विचारण्याची आवश्यकता वाटते, कारण की राजकीय पत्रकारिता अर्थातच आम्ही करत असतो, त्यामुळे राजकारणातल्या काही घडामोडी तुमच्याकडनं देखील मला जाणून घ्यायचं आहे. विशाल परब यांचं कमबॅक होणार हे बऱ्यापैकी सर्वांना ठाऊक होतं, पण काही जण प्रश्नार्थक सुद्धा होते. खरं तर हा प्रश्न राणे कुटुंबाबाबतचा आहे माझा. विशाल परब आणि राणे कुटुंब यांच्यामध्ये दुरावा आहे असं म्हटलं जातंय, नेमकं तथ्य काय? खरंच दुरावा आहे?
असं काही नाही आहे. मी भारतीय जनता पक्षाचा आज कार्यकर्ता आहे आणि राणेसाहेब या कोकणचे भाग्यविधाते आहेत आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे ते खासदार आहेत, सन्माननीय पालकमंत्री साहेब आहेत. त्यामुळे मी लहानाचा मोठा त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्या ठिकाणी झालो. माझा एक स्वभाव आहे, मी इलेक्शनच्या वेळी सुद्धा मी हेच सांगितलं होतं की माझ्या ज्येष्ठ नेत्यांवर मी केव्हा बोलणार नाही, त्यांनी जरी बोलले तरी मी केव्हाही माझं प्रत्युत्तर देणार नाही. माझ्यासाठी हे नेते आदरणीय आहेत, कारण एखादा मुलगा चुकतो, चुकल्यानंतर त्याचे आईवडील त्याला माफ करतात. त्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो की माझ्यासाठी ही सर्व मंडळी, महायुतीचे सर्व नेते माझ्यासाठी आदरणीय आहेत.
विशालजी, अगदी शेवटचा प्रश्न. खरं तर तुमचं ज्यावेळी त्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान भाजपामधनं निलंबन झालेलं, अर्थात त्या दरम्यान तुम्ही अपक्ष म्हणून एकूणच निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला होता. जवळपास 33,280 पेक्षा अधिक मतं आपण त्यावेळी मिळवलेली होती. लोकांचं इतकं प्रेम होतं त्यावेळचा भाजपा अर्थात आणि आताचा वाढलेला भाजपा, नेमकं तुम्हाला काय फरक जाणवतो आणि एकूणच पुन्हा एकदा ते जाणून घ्यायचं, विशाल परब कशा पद्धतीने हे सर्व नेतृत्व करणार आहे?
<clears throat> बघा, मी एक छोटासा ग्रामीण भागातील कार्यकर्ता आहे. मला एवढं सांगावंसं वाटतंय की भारतीय जनता पक्ष, अटल बिहारी वाजपेयी म्हणा, त्यांच्यापूर्वीसुद्धा असंख्य असे नेते होऊन गेले. हा जुना पक्ष आहे. या पक्षामध्ये कार्यकर्ता हा घडला जातो. मोदी साहेब म्हणा, फडणवीस साहेब म्हणा, सन्माननीय चव्हाण साहेब म्हणा किंवा सन्माननीय राणे साहेब म्हणा, ही शून्यातनं विश्व निर्माण करणारी व्यक्ती आहेत. यांचं सर्वांचं मार्गदर्शन घेऊनच माझ्यासारखा एक कार्यकर्ता म्हणून मी कार्य करणार आहे.
खरं तर विशालजी नेहमी ऑन कॅमेरा ऑफ कॅमेरा बोलताना सांगतात, मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणूनच कायमस्वरूपी संघटन वाढीसाठी आणि एकूणच भाजपा पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करणार आहे. विशालजी, एकूणच आपल्या पुढील वाटचालीला आमच्या kokanshahi टीमकडनं देखील आम्ही शुभेच्छा देतो. राजेश हेदळकर आणि प्रशांत रेवणकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, sindhudurg.